मी डॉक्टर हंसराज वैद्य, उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग अध्यक्ष फेस्कॉम या नात्यानं आणि सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबाद नांदेडचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आमचे मित्र माधवरावजी काटकळंबेकर पवार, आम्ही काल परवाच आमची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की ज्येष्ठांसाठी BCG vaccination आपण मोफत शिबिर घ्यावं, कारण BCG हे अतिशय महागडं व्हॅक्सिन आहे आणि आता जसं जसं आपण वय वाढत चाललं तसं आपल्याला अनेक रोगांचा शिरकाव ज्येष्ठ नागरिकांमध्ये होण्याचा संभव असतो. लहानपणी आपण BCG vaccine घेतलेलं असतं जन्मल्याबरोबर 15 दिवसाच्या आत आणि त्याच्यामुळं 18 वर्षापर्यंत आपल्याला त्याचा फायदा मिळतो, TB सहसा होत नाही BCG घेतल्यानंतर. पण 18 वर्षानंतर मात्र त्याचा इफेक्ट किंवा त्याचा परिणाम कमी होतो आणि TB होण्याचे चान्सेस वाढतात. आणि म्हणून प्रौढ वॅक्सिनेशन आता शासनाने मोठा उपक्रम हाती घेतलेला आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांचा असा संकल्प आहे की 2005मध्ये भारतातून जसा पोलिओला उच्चाटन झालं तसं TBचं उच्चाटन व्हावं. हा जीवघेणा आज संसर्गजन्य आजार आहे आणि तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये प्रचलित आहे. संसर्ग त्याचा मोठ्या प्रमाणात होतो आणि लाखो लोक मरतात त्याच्यामुळं. आणि म्हणून त्याला पूर्ण त्याचं उच्चाटन करण्यासाठी त्याने एक योजना आखली आहे आणि 2005पर्यंत या भारतातून TBला घालून लावण्यासाठी हा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. फार मोठा उपक्रम आहे हा देशाच्यासाठी. पण त्यांनी याच्यामध्ये मग जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रौढ आणि ज्येष्ठ नागरिकांना याची लागण पुन्हा होऊ नये, कारण हा आजार ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना असे क्रॉनिक आजार म्हणजे जुनाट आजार आहेत, छातीचे आजार आहेत, दमा आहे, अशा लोकांना हा आजार बळकावण्याची शक्यता असते. आणि म्हणून त्यांना वेळीच <clears throat> जर प्रतिबंधात्मक लस दिली, BCG दिली, तर त्यांना भविष्यात TB होण्याचा संभव कमी असतो. आणि म्हणून मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना नांदेडमधीलच नाही तर सर्व महाराष्ट्रातील, देशातील ज्येष्ठ नागरिकांना असं आवाहन करेन या क्षणी की सगळ्यांनी BCG लस ही देऊन घ्यावी. शासनानं खास करून ज्येष्ठ नागरिकांना आणि 18 वर्षाच्या वरच्या लोकांना ही विनामूल्य लस देण्याची योजना केलेली आहे, तर त्याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा आणि ही लस टोचून घ्यावी. याचा कोणीही गैरसमज करून घेऊ नये. ही दिल्यामुळं काहीतरी आपल्याला दुसरा आजार होईल, मुळीच नाही.
ह्या लशीमुळं लाखो लोकांवरती, करोडो लोकांवरती याच्यावर जायचा परिणाम पाहिलेला आहे आणि कसलाही वाईट परिणाम त्याच्यामुळं होत नाही. आणि जर ही लस देण्यात आली तर कुणालाही TB होण्याचा संभव नाही. आणि म्हणून सगळ्यांना मी असं ह्या क्षणी आवाहन करेन, त्यातल्या त्यात नांदेड जिल्ह्यातील आणि उत्तर मराठवाडा विभाग प्रादेशिक विभागातील सर्व ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या आणि संघांच्या पदाधिकाऱ्यांना आणि सदस्यांना आवाहन करेन की त्यांनी जिथे कुठे BCG लस उपलब्ध आहे, महानगरपालिका असो, शासन असो की कोणीही असो, तिथे तिथे जाऊन किंवा मेडिकल कॉलेज असो, तिथे जाऊन त्यांनी BCG लस जरूर घ्यावी. आम्ही आता नांदेडला येत्या 27 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये एक शिबिर घेतलेलं आहे, खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी घेतलेलं आहे. याच्यामध्ये महिला आणि पुरुषांना आम्ही असं आवाहन करू इच्छितो की त्यांनी स्वइच्छेने BCG लस टोचून घ्यावी. येताना आपल्याबरोबर आधार कार्ड आणि ओळखपत्र आणावं आणि ती लस मोठ्या प्रमाणामध्ये घेऊन टाकावी. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय ज्येष्ठ नागरिक.
ओके.